तर जळगावमध्ये देखील भुजबळ समर्थकांनी जल्लोष साजरा केल्याचं सध्या पाहायला मिळतंय. भुजबळांच्या शपथविधीनंतर हा जल्लोष साजरा करण्यात आलाय. त्यामुळे आज एकंदरीतच राज्यभरातल्या अनेक ठिकाणी छगन भुजबळ यांच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पाहायला मिळतंय. यातच जळगावमध्ये देखील भुजबळ समर्थकांनी जल्लोष साजरा केलाय.
गेल्या काळात विधानसभा निवडणुका आटोपल्या, त्यानंतर असं वाटत होतं की छगन भुजबळांची मंत्रिमंडळात वर्णी लागेल, मात्र मंत्रिमंडळात त्यांची वर्णी न लागल्याने काही कार्यकर्त्यांमध्ये मोठी नाराजी होती, भुजबळ समर्थक नाराज होते. मात्र आज अखेर महायुतीतर्फे या ठिकाणी छगन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलं आहे. आज समता परिषदेतर्फे आपण बघू शकतो.
त्यामुळे छगन भुजबळ यांच्या समर्थकांकडून हा जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. यावेळी जळगावमध्ये देखील समता परिषद आणि कार्यकर्ते यांच्याकडून एकत्रितपणे हा जल्लोष साजरा करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. तर आज राजभवनामध्ये छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आहे. यावेळी राज्यपाल CP Radhakrishnan, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर मंत्रिमंडळातील काही प्रमुख मंत्री देखील या ठिकाणी उपस्थित असल्याचं पाहायला मिळालंय. तर राज्यपालांनी यावेळी मंत्रिपदाची गोपनीयतेची शपथ छगन भुजबळ यांना दिली आणि त्यानंतर कार्यकर्ते हे जल्लोष साजरा करतायत.